ऊसाच्या कांड्या 40 ते 45 एवढी पूर्ण वाढ झालेली आहे. तरी जे टनेजनुसार अपेक्षित एकरी उत्पादन 110 ते 15 टन आहे. नमस्कार, माझे नाव सागर कुमार खोत, राहणार करनूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. सदर ऊस तोडीचं काम चालू आहे. सदर ऊसाची लागण ही 16 जून 2023 रोजी रोप लागण केलेली होती. त्याच्यानंतर सुरुवातीच्या काळात आम्ही दैविक कॅप्सूलच्या 2 आळवण्या केलेल्या होत्या. त्याच्यामुळे आम्हाला फुटवा वगैरे चांगला मिळालेला होता. त्याच्यानंतर कच्ची भरणीनंतर आम्ही याच्या 4 फवारण्या घेतलेल्या आहेत. तसेच दैविक कॅप्सूलमुळे आम्ही याच्यावरती कोणतेही 12-61 किंवा 19-19 अशा रासायनिक खतांचा वापर केलेला नाही. तरी आत्ता अंदाजे 80% प्लॉट ऊसतोड पूर्ण झालेले आहे. तरी ह्या गेलेल्या ऊसाच्या टनेजच्या अंदाजे टनेजनुसार अपेक्षित एकरी उत्पादन 110 ते 15 टन आहे. तरी या